दादू.
अय्यो, कुठं जायचं आपल्याला?
अरे वा, काय छान दिसतंय.
नाही हो, मळ्यात जेवण होईल का? इथं फक्त दादूचं उद्यासाठी.
Hello guys, welcome to Royal Swati Yogesh vlogs. आपण आज सिल्वर बटन ओपन करणार आहोत. आपण दीड महिन्यानंतर सिल्वर बटन ओपन करतोय. ॲक्च्युली मी पण ऑस्ट्रेलियाला होतो आणि फॅमिली इकडे शिरपूरला होती, स्वाती एकटीच तिथं नाशिकला होती, तर त्याच्यामुळे ते जजमेंट बसत नव्हतं. तर आपण दीड महिन्यानंतर सगळे सोबत आलेलो आहोत सिल्वर बटन ओपन करण्यासाठी. तर पप्पा आणि मम्मींच्या हस्ते आपण ओपन करणार आहोत बटन.
आज आपण स्वाती आणि योगेश यांच्या यूट्यूब चॅनलला कंपनीने एक बटन पाठवलेलं आहे. त्या बटनची ओपनिंग आणि ते बटन आपण आज आपल्या पूर्ण परिवाराच्या हस्ते ओपन करणार आहोत. तरी या पोरांनी बऱ्याच वर्षे मेहनत घेतली आणि त्यांना यूट्यूब चॅनलने दखल घेऊन त्यांना जे आज बटन पाठवलेलं आहे त्याबद्दल यूट्यूब चॅनलला आणि आमच्या पोरांना सर्वांना माझ्याकडून आशीर्वाद आणि शुभेच्छा देतो. कंपनीने मुलांना यूट्यूब चॅनलच्या वतीने सर्टिफिकेट पण पाठवलेलं आहे, तेही पाहून आम्हाला पूर्ण परिवाराला खूप आनंद झालेला आहे. मेहनत दोघांनी घ्यायची आहे आणि आपल्याला गोल्डन बटन प्राप्त करून घ्यायचं आहे.
गोल्डन. नक्कीच लवकरच येईल ते पण. चला आई, काळजी घ्या.
सुखी राहा, आनंदाने. हो, काळजी तुम्ही घ्या.
हो.
काय बेटा?